त्या सावरकर म्हणले, एक प्रिन्सिपॉल अत्र्यांना आणा, दुसरं कोणी नको. सावरकरांच्या अंगात जवळजवळ ताप होता, दोन ताप होता. आणि अत्र्यांनी भाषणाची सुरुवात केली की दोन, आणि तेवढ्यात काळे झेंडे काँग्रेसचे मागून पुढे झाले, यायला लागले की दोन दोन काळ्या पाण्याच्या शिक्षा भोगून आलेले स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे काय काँग्रेसच्या काळ्या झेंड्याला भिणार आहेत का? आणि संपूर्ण सभा उठली आणि ते झेंडे मागच्या मागे पळून गेले. त्याच्यानंतर 3 महिन्यांनी गोखले कॉलेजात आचार्य अत्र्यांचा सत्कार. त्यावेळेला पहिल्यांदा त्यांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर ही पदवी दिली. 2 महिन्यांनी सत्कार झाला. त्याला अर्थातच सावरकर होते आणि त्यांनी भाषाशुद्धीची मोहीम सुरू केली होती. ते म्हणले, प्रिन्सिपॉल अत्रे नाही, आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. तर या दोन महापुरुषांनी एकमेकांना दिलेल्या पदव्या इतक्या चपखल बसलेल्या आहेत की त्याच्याशिवाय त्यांचं नाव आपण घेतच नाही.